आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
सेवा रुग्णालयाच्या नियोजित विस्तारीकरणासाठी मंत्रालय स्तरावर बैठकीचे आयोजन करू, आमदार राजेश क्षीरसागर. सेवा रुग्णालयाच्या कामकाजाचा, समस्यांचा, रुग्णसेवेचा आमदार राजेश क्षीरसागर यांनी घेतला आढावा. कसबा बावडा लाईन बाजार परिसरातील सेवा रुग्णालयाच्या रुग्णसेवेवर कसबा बावडा ते शिये ग्रामीण भागापर्यंत सुमारे एक लाख नागरिक अवलंबून आहेत. त्यामुळे रुग्णसेवेसाठी हे रुग्णालय सुसज्ज व्हावे, या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयात मिळणाऱ्या सुविधा मिळाव्यात, दुर्मिळ आजाराच्या उपचारांसह मल्टी हॉस्पिटलचा दर्जा व सुविधा या ठिकाणी रुग्णांना उपलब्ध व्हाव्यात यासाठी प्रयत्नशील असून महानगरपालिकेच्या बफर झोन कात्रीत अडकलेले सेवा रुग्णालयातील नियोजित विभाग आणि इमारत निर्मितीसाठी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या समवेत मंत्रालय स्तरावर बैठक आयोजित करून नियोजित विभागांचा प्रश्न तात्काळ मार्गी लावू, असे प्रतिपादन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी केले. या बैठकीस उपसंचालक कोल्हापूर मंडळ डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, वैद्यकीय अधीक्षक सेवा रुग्णालय डॉक्टर निलिमा पाटील, कोल्हापूर महानगरपालिका उपायुक्त पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर पावरा, सहाय्यक अधीक्षक आयुब मुल्ला, वरिष्ठ लिपिक अजित कोळी, शिवसेना महानगर समन्वयक कमलाकर जगदाळे, शहर समन्वयक सुनील जाधव, कृष्णा लोंढे, रोहन उल्पे, दादासो आळवेकर, रोहित चव्हाण, जय लाड, सचिन पाटील, आदर्श जाधव, सूरज सुतार, आकाश चौगले, प्रणव इंगवले, किरण सुतार, प्रज्वल चव्हाण आदी उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.